नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, राहुल गांधींनी वोट चोरी नावाचं जे काय आंदोलन, मतचोरी नावाचं जे आंदोलन छेडलेलं आहे, त्यातून त्यांच्या पक्षाला भविष्यात किती फायदा होईल माहित नाही. त्यांचं जे विद्यमान राष्ट्रीय पातळीवर चाललेलं राजकारण वगैरे आहे त्यामध्ये पक्षाचा किती लाभ होईल माहिती नाही. मोदी सरकार किंवा निवडणूक आयोग यांना असल्या आंदोलनाचा किती फटका बसेल माहिती नाही, कारण आज तरी मोदी सरकार किंवा निवडणूक आयोग याला राहुल गांधी यांचं आंदोलन साधा धक्का सुद्धा देऊ शकलेलं नाही. कारण ज्या बिहारच्या मतदार याद्यांचं रिव्हिजन चालू आहे त्या कसून तपासल्या जात आहेत आणि ज्यातून 65 लाखापेक्षा अधिक बोगस मतदार वगळले गेलेले आहेत, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने एक प्रकारे शिक्कामोर्तब केलंय. एवढंच नव्हे तर या प्रकारे संपूर्ण देशामध्ये सगळ्याच्या सगळ्या निवडणूक मतदार याद्यांची छाननी व्हावी याला एक हिरवा बावटा दाखवलेला आहे, हिरवा कंदील दाखवलेला आहे. आणि म्हणून प्रश्न असा पडतो की राहुल गांधी यांनी यातून साधलं काय? गेली 10-12 वर्ष राहुल गांधी ज्या प्रकारे एक जवळजवळ 140 वर्ष वयाच्या देशातल्या सर्वात जुन्या राजकीय पक्षाचं नेतृत्व करतायत आणि क्रमाक्रमाने त्या पक्षाचा बोजवारा उडवत आहेत, त्या प्रत्येक खेळीतून राहुल गांधींनी साधलं काय हा प्रश्न विचारला गेला पाहिजे. याचं कारण देशातली लोकशाही टिकवायची असेल तर देशामध्ये भरभक्कम असा विरोधी पक्ष किंवा pratipaksha असला पाहिजे. उद्या भाजपला हटवावं असं जर मतदाराला वाटलं तर त्या मतदाराला दुसरा पक्ष, पर्यायी पक्ष उपलब्ध असला पाहिजे. राहुल गांधी पंतप्रधान व्हावेत यासाठी विपक्ष विरोधी पक्ष स्ट्रॉंग असण्याची अजिबात गरज नाही. लोकशाहीची गरज सत्तेत बसलेला जो पक्ष आहे त्याला कायम आव्हान देऊ शकणारा असा तगडा आणि जनमानसामध्ये स्थान असलेला विरोधी पक्ष असला पाहिजे. आज जर तेवढा सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेस असेल तर तो म्हणूनच एक जबाबदार राजकीय पक्ष होणं आवश्यक आहे. त्याचं नेतृत्व राहुल गांधींनी करावं, थरूरनी करावं, खरगेंनी करावं, कोणीही करावं, पण मोदी यांच्या भारतीय जनता पक्षाला आव्हान देऊ शकेल आणि पर्यायी ठरू शकेल असा पर्याय भारताच्या मतदाराला असला पाहिजे. किंबहुना लोकशाहीमध्ये मतदाराचा तो अधिकार असतो. संविधानाने जे जे अधिकार सामान्य मतदाराला दिलेले ते मतदार, तो जो मतदार आहे त्याचे हक्क पूर्ण करणं आणि त्या आदराचा, त्या अधिकाराचा सन्मान करणं ही जितकी सत्ताधारी पक्षाची जबाबदारी असते तितकीच ती विरोधी पक्षाची सुद्धा जबाबदारी असते. जनहिताच्या प्रश्नांना वाचा फोडून सरकारला मनमानी करू न देणं आणि सरकारला जनहिताच्या मार्गावर चालायला भाग पाडणं ही विरोधी पक्षाची जबाबदारी असते आणि संविधानाने सामान्य मतदाराला दिलेला तो अधिकार आहे. आणि म्हणून सरकारने जशा निवडणुकीतून सत्ता मिळाल्यानंतर मतदारासाठी आपल्यावर येणाऱ्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या असतात, तितक्याच आणि तशाच जबाबदाऱ्या विरोधी पक्षांच्या वाट्याला सुद्धा आलेल्या असतात आणि त्या पार पाडणं ही विरोधी पक्षातल्या प्रत्येक सदस्याची जबाबदारी असते. जी जबाबदारी वेळ आली तेव्हा काँग्रेस किंवा विरोधी पक्षात असून सुद्धा शशी थरूर यांनी पार पाडली, असाउद्दीन ओवैसी यांनी पार पाडली, द्रमुकचा महिला सदस्य कनिमोरी किंवा राष्ट्रवादीच्या सदस्य सुप्रिया सुळे यांनी ती जबाबदारी पार पाडली की जगासमोर जेव्हा भारताची बाजू मांडायची असते त्यावेळेला या देशातले सत्ताधारी आणि विरोधी पक्ष एकजुटीने उभे राहतात हे देखून देण्याची जबाबदारी या सगळ्या विरोधकांनी पार पाडली, त्याला संवैधानिक जबाबदारी म्हणतात. आणि जिथे राहुल गांधी किंवा एकूण काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे यांचा पक्ष संपूर्णपणे नाकर्ते आणि बेजबाबदार ठरले. संविधान जेव्हा तुमच्यावर जबाबदारी टाकतो तेव्हा संसद चालवणं ही जितकी सत्ताधारी पक्षाची जबाबदारी आहे तितकीच ती विरोधी पक्षाची सुद्धा जबाबदारी आहे. कारण सभागृह चाललं नाही तर जनहिताचे आणि जनतेच्या संबंधातले जे विषय, मुद्दे आणि काय ते तक्रारी असतील त्या संसदेमध्ये कोणी मांडायच्या? प्रश्न हा येतो ना की तुम्ही मांडणार नसाल आणि त्यासाठी तुम्ही संसद चालू देणार नसाल तर तुम्ही बेजबाबदार विरोधी पक्ष असता आणि मतदारासाठी सुद्धा तुम्ही आपली जबाबदारी झटकून मोकळे झालात असा त्याचा अर्थ होतो. संसद चालली पाहिजे ही जितकी सरकारची जबाबदारी आहे तितकीच विरोधी पक्षाची जबाबदारी आहे. संसदेचं कामकाज उधळून लावणं ही मतदाराशी विरोधी पक्षांनी केलेली गद्दारी आहे.
आणि म्हणून विरोधी नेतेपदी बसलेल्या राहुल गांधींना याचं काडीचंही भान नाहीये. ते गदारोळ करणं, हंगामा करणं म्हणजेच राजकारण करणं समजतात. आणि त्या नादाला लागून मीडियामध्ये आपण झळकतोय ना, तर मीडियामध्ये दीर्घकाळ 10-12 वर्ष केजरीवाल सुद्धा झळकत होते. त्यांनी जो भूलभुलैया निर्माण केला त्याला दिल्लीचा जवळजवळ काही लाख मतदार भुलला सुद्धा. लागोपाठ 2 निवडणुकांमध्ये त्या केजरीवालना दिल्लीच्या जनतेने, मतदाराने जवळजवळ 80-90% जागा दिल्या. विरोधी पक्षाचं जवळजवळ नामोनिशाण राहणार नाही इतका पाठिंबा मीडियाच्या भूलभुलैयामुळे केजरीवालांना मिळाला. पण हळूहळू करत जेव्हा खरा चेहरा समोर येतो तेव्हा तोच मतदार तुम्हाला इतका जमीनदोस्त करून टाकतो की तोंड दाखवायला जागा राहत नाही. आज 10 वर्ष 12 वर्ष दिल्लीचा मुख्यमंत्री असलेला केजरीवाल नावाचा माणूस दिल्लीत तोंड दाखवायला जागा नाही म्हणून पंजाबला पळून गेलाय. आणि ते त्यातून सुद्धा राहुल गांधी यांना शिकता येईल. मीडियामधून कॅमेरावर तुम्हाला टिपलं जातं म्हणून जनमानसात तुम्हाला स्थान आहे या भ्रमात राहू नये. आणि म्हणून आपली जी संवैधानिक जबाबदारी आहे ती पार पाडली पाहिजे. त्याच्याऐवजी खळबळजनक बातम्या माध्यमांना पुरवणं किंवा माध्यमांनी खळबळ करण्यासाठी तुम्ही काहीतरी खोळाचार करणं, यातून तुमचंच किती नुकसान होतं याचं एक ताजं उदाहरण आहे. सध्या जे काय त्यांनी तमाशा केलाय, बिहारमधल्या मतदार याद्यांच्या दुरुस्तीला विरोध करणं, सुधारणेला विरोध करणं, वोट चोरीचा आरोप करणं आणि त्यासाठी पार निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर 300 खासदारांचा मोर्चा घेऊन जाणं, हे जे काय केलं ते करताना आपणच उघडे पडणार आहोत याचं सुद्धा भान राहुल गांधींनी ठेवलं नाही. मतदार याद्या कशा बोगस आहेत, त्याच्यामध्ये कसे बोगस मतदार नोंदलेले आहेत हे त्यांनी बंगलोरमध्ये सांगितलं. आणि त्या मतदार याद्या कोणी तयार केल्या होत्या तर त्या काँग्रेसचं सरकार असताना तयार झाल्या हे सांगायला राहुल गांधींच्याच पक्षाचा एक मंत्री कर्नाटकातला पुढे आला आणि चक्क राहुल गांधींचे दात त्याने पाडले. राहुल गांधी जे बोलतायत त्याची आपल्यालाच, काँग्रेस पक्षाला आणि राहुल गांधींना लाज वाटली पाहिजे असं सांगणाऱ्या मंत्र्याचं नाव राजण्णा आहे.
तो सिद्धरामय्या यांचा विश्वासातला मंत्री होता, पण राहुल गांधींनी जी भूमिका मांडलेली आहे ती चुकीची, खुळचट आणि बिनबुडाची असली तरी ते सत्य बोलण्याची हिंमत एका मंत्र्याने केल्यानंतर त्याला हाकून लावण्याची पाळी आली. तो राजीनामा द्यायला तयार होता, पण नाही, त्याला तडकाफडकी सॅक करा. राज्यपालांकडून मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी राज्यपालांना सल्ला दिला आणि राजण्णा यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात आली. या प्रकारे राहुल गांधी पक्ष चालवणार असेल त्या पक्षाला भवितव्य नसतं, कारण राजण्णाला भवितव्य नसेल तर मग त्याच्या पक्षाला सुद्धा भवितव्य उरत नाही. राजण्णा कसा चुकीचा आहे हे सांगितलं का नाही सांगितलेलं? बरं, राजण्णा यांचा बळी जो घेतला गेलाय त्यामुळे कर्नाटकात काँग्रेस पक्षाला मूठमाती देण्याचा निर्णय राहुल गांधींनी या दृष्टीने घेतला असं म्हणावं लागतं. कारण कर्नाटकमध्ये जे काय बहुमताने स्थापन झालेलं काँग्रेस पक्षाचं सरकार आहे आणि त्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आहेत, त्या सरकारची अर्धी मुदत संपून गेलेली आहे. आणि 2022 मध्ये मला वाटते 2022 का 23, सॉरी 2023 मध्ये कर्नाटकाच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यासाठी प्रदेश अध्यक्ष असलेले डी शिवकुमार यांनी प्रचंड मेहनत घेतली होती, पण काँग्रेसी खाक्यानुसार जो पक्षासाठी मेहनत घेऊ शकतो त्याला कधीही अधिकार दिले जात नाही. जसं राजस्थानमध्ये निवडणूक जिंकली तर सचिन पायलटला मुख्यमंत्री करण्यात आलं नाही. मध्य प्रदेशात निवडणूक जिंकली तर ज्योतिरादित्य सिंधियाला मुख्यमंत्री करण्यात आलं नाही. आणि त्यामुळेच कर्नाटकात निवडणूक जिंकली ही आपली गुणवत्ता दाखवून शिवकुमार यांनी आपल्या पायावर धोंडा पाडून घेतला. त्यांच्या जागी सिद्धरामय्या यांचीच निवड करण्यात आली आणि मग त्यांना लॉलीपॉप देण्यासाठी अडीच अडीच वर्ष दोघांना मुख्यमंत्री करू, पहिली अडीच वर्ष सिद्धरामय्या आणि अडीच वर्षानंतर डी शिवकुमार यांना मुख्यमंत्री करण्यात येईल असं गाजर दाखवलं गेलं, पण त्या दृष्टीने कुठचीही हालचाल होत नाहीये. अशा वेळेला आधीच कर्नाटकच्या राजकारणामध्ये, काँग्रेस पक्षाच्या राजकारणामध्ये जी चलबिचल आहे त्याला चूड लावण्याचं काम राहुल गांधींनी केलं.
याचं कारण राजण्णा हा जो बरखास्त करण्यात आलेला, हाकून लावलेला मंत्री आहे, तो एक तर दलित आहे आणि दुसरी गोष्ट तो सिद्धरामय्या यांच्या गटातला आहे. आणि त्यामुळे ही सगळी कारवाई उपमुख्यमंत्री असलेल्या डी शिवकुमार यांच्याच चिथावणीमुळे झाली. असं जे एक वातावरण कर्नाटकच्या काँग्रेस पक्षात निर्माण झालंय, त्यामुळे आगामी जी काय मला वाटते 2 वर्षामध्ये, 2.25 वर्षामध्ये कर्नाटकात विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे, त्याला आत्तापासूनच राहुल गांधींनी चूड लावलेली आहे, आग लावलेली आहे. कारण आता राजण्णा या प्रकरणावरून सिद्धरामय्या आणि डी शिवकुमार या दोघांच्या काँग्रेसमधल्या दोन गटामध्ये हमरातुमरी सुरू झालेली आहे. डी शिवकुमार यांना मुख्यमंत्री व्हायचंय आणि सिद्धरामय्या यांना मुख्यमंत्रीपद सोडायचं नाहीये. त्यांचं म्हणणं असं की आता माझी 5 वर्ष पूर्ण होऊ देत, मग मी राजकारणातूनच संन्यास घेईन, मग पाहिजे त्याला करा. पण ते पाहिजे त्याला करायचं, त्यासाठी पुढची विधानसभा निवडणूक जिंकावी लागेल. आणि ती जशी आधीची निवडणूक एक दिलाने काँग्रेस पक्षाने एकजूट होऊन लढवली होती तशी लढवली जाईल का? तर राजण्णा यांच्या हकलपट्टीतून एक गोष्ट स्पष्ट झाली की पुढली निवडणूक, कुठलीही निवडणूक कर्नाटकातली काँग्रेस पक्ष एकजुटीने एक दिलाने लढण्यासारखी परिस्थिती उरलेली नाही. आधी जी काय थोडीफार एकजूट होती आणि गटबाजी पोसून एकजूट ठेवली गेली होती, त्याला राहुल गांधींच्या या वोट चोरीच्या पोरकट राजकारणाने फार आग लावून दिलेली आहे. राहुल गांधी यांच्या गटातले म्हणून शिवकुमार ओळखले जातात आणि सिद्धरामय्या हे सोनिया गांधी यांच्या गटाचे म्हणून ओळखले जातात. आणि यातून मग परिस्थिती अशी आली की राजण्णा यांची हकलपट्टी राहुल गांधींनी केली आणि म्हणजेच सिद्धरामय्या गटाला दणका दिलेला आहे. हे जे सुरू झाले त्यातून पुढच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस पक्षामध्ये कमालीची बेदिली निर्माण होईल याला राहुल गांधींनी चालना दिली आहे. त्यांचा वोट चोरी आंदोलन वगैरे काय ते चालू द्या, पण देशातल्या फक्त 3 राज्यामध्ये आणि त्यामध्ये मोठं राज्य कर्नाटक आहे, कारण बाकी 2 राज्य जी आहेत ती चिरकुट आहेत. हिमाचल मला वाटते आणि आणखीन कुठे तर त्या कर्नाटकासारख्या मोठ्या राज्यात सुद्धा जे काय स्थायी सत्ता आहे ती मिळवली लोकल लोकांनी, स्थानिक लोकांनी, काँग्रेसवाल्यांनी, पण ती सुद्धा राहुल गांधी टिकू द्यायला तयार नाहीत. राहुल गांधींच्या मेहरबानीने किंवा कर्तृत्वाने कर्नाटकची सत्ता काँग्रेस पक्षाला मिळाली नव्हती, पण आता राहुल गांधींनीच सुरुंग लावलाय. गटबाजीला त्यांनी खतपाणी घातलेलं आहे आणि त्या एवढ्यावर थांबलेलं नाही. जो आरोप सिद्धरामय्या गटाचे मानले जाणारे राजण्णा यांनी केला त्याला CM Ibrahim नावाचे काँग्रेसचे माजी मंत्री आहेत, जे पूर्वी वेगवेगळ्या वादग्रस्त कारणासाठी गाजलेले आहेत, त्यांनी सिद्धरामय्यांनी हजारो लोकांना मतदानासाठी पैसे कसे वाटायला सांगितले होते त्याच्या आताच समोर येऊन मुलाखत दिलेली आहे. त्यामुळे राजण्णा यांच्या हकलपट्टीने कर्नाटकातला विषय संपलेला नाही, त्याला चालना मिळाली याची साक्ष मिळते. कारण जर CM Ibrahim सारखा जुना बुजुर्ग नेता समोर येऊन काँग्रेस पैसे वाटून मतं मिळवते असा उघड उघड आरोप करणार असेल तर मग गोष्ट स्पष्ट होते की आपलं मुख्यमंत्री पद जाण्याच्या भयाने सिद्धरामय्या यांनी आपले प्यादे मोहरे बाहेर काढायला सुरुवात केली. याचं कारण CM Ibrahim हे सुद्धा सिद्धरामय्या यांच्या गटाचे मानले जातात. त्यामुळे पडणार असेल सरकार तर आपण मुख्यमंत्री असताना पडावं, सत्ता कर्नाटकातून काँग्रेसची जाणार असेल तर शेवटचा मुख्यमंत्री सिद्धरामय्या ठरावा, आपल्या जागी दुसरा कुठलाही काँग्रेसचा मुख्यमंत्री असता कामा नये. यासाठी सिद्धरामय्या यांनी कंबर कसलेली दिसते. 2.5 वर्षाचा मुख्यमंत्री होण्यासाठी जर डी शिवकुमार यांनी राहुल गांधींच्या विश्वासातल्या गटाचा फायदा उचलला असेल तर त्याला शह देण्यासाठी पक्षाची सत्ता बुडवायला सिद्धरामय्या सिद्ध झालेत. इतकाच राजण्णा आणि CM Ibrahim यांच्या वक्तव्याचा अर्थ काढता येतो. पण याचा एकूण राष्ट्रीय पातळीवरच्या काँग्रेस राजकारणाचा अभ्यास करायचा झाला, तुलना करायची झाली तर जे एक मोठं राज्य काँग्रेसकडे उरलेलं आहे ते सुद्धा राहुल गांधींनी जमीनदोस्त करायचा निर्णय घेऊनच काही गोष्टी चालवलेल्या आहेत. याचं कारण असं आहे की त्यांनी हा वोट चोरीच्या आंदोलनाची सुरुवात कर्नाटकमधल्या पत्रकार परिषदेतून आणि बंगलोरमधल्याच एका विधानसभा मतदारसंघाच्या कागदपत्रातून, मतदार यादीतून केलेली आहे. त्यामुळे याचे दीर्घकालीन दुष्परिणाम हे कर्नाटकातल्या काँग्रेसला भोगावे लागतील हे वेगळं सांगण्याची गरज नाही. मित्रांनो, निवडणूक आयोगाविरुद्ध राहुल गांधी यांनी जे काय आंदोलन छेडले, पण हे सगळं परिणाम, दुष्परिणाम बघितले आपण तर एक गोष्ट लक्षात येते की निवडणूक आयोग राहिला बाजूला, पण आपल्या आवेशामध्ये जी काय कर्नाटकात राजण्णा नावाच्या मंत्र्यावर राहुल गांधींनी कारवाई केली तिचा फार मोठा वाईट परिणाम हा दलित मतांवर होणार आहे. कारण राजण्णा हे बुजुर्ग दलित काँग्रेस नेते आहेत. काँग्रेस मध्ये दलित नेत्यांची कशी अवहेलना होते याचा प्रचार तिथे भाजपने आत्तापासून सुरू केलेला आहे. त्यामुळे राहुल गांधींनी जे काय चालवलेलं आहे त्या आंदोलनात निवडणूक आयोग बाजूला राहिला आणि राहुल गांधींनी कर्नाटकातला काँग्रेस पक्ष बुडवायला घेतला, एवढाच निष्कर्ष काढता येतो. अल्टिमेटली देशातला बुडालेलाच आहे. असो, आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.